मुलगी पसंत आहे, तिच्या गळ्यातली चैन पसंत आहे. सबस्क्राईब करा. डाकू मंगल सिंग गोल शेप मध्ये कसं बिसं ही बरोबर दिसतं ना जरा नाव. गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आपला नेहमीचा प्रश्न, खात्यांना खायलाच पाहिजे. माझ्या पाठी मांडव आहे, बघू शकता. आमच्या ताईच्या पोरीचं लग्न आहे, नुपूर दिदीचं लग्न आहे. हा म्हणजे आमची आत्या आहे ना, आत्याची पोर, तिच्या पोरीचं लग्न, म्हणजे पप्पाच्या बहीण बहिणीच्या पोरीचं लग्न आहे. हा तर जांभूळपाड्याला लग्न आहे नुपूर दिदीचा. तुम्हाला सांगतो नुपूर दिदी कोण आहे, तुम्ही बघा, मजा येईल नक्कीच. आगरी कोली लगीन कसं असतं म्हणजे कसा काय म्हणजे सगळा तुम्हाला दाखवीन मी. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, मजा येईल. मांडव घातलंय घराच्या इथं, इकडं काम चालू आहे. नुपूर दिदीचा पप्पा काम चालू आहे. आज आहे मेहंदीचा कार्यक्रम आणि काहीतरी चुडा बिडा काहीतरी भरणार आहे, असाच काहीतरी विषय आहे. तर बघूया, let's see काय काय. नवरीची मेहंदी चालू आहे हातावर. नवरी नवरा मी काय बोलायचं, तुला कसं वाटतं आज तुझ्या हातावर मेहंदी काढले? थोड्या दोन तीन दिवसांत तुझं लगीन होईल, तर तुला अनुभव कसा आहे लग्नाचा?
काय नाही, काय काय, bye bye guys.
Bye bye. हौशी नवरी नाही आहे, हौशी घरी ये आहे.
मम्मीचा पाठवलं थांब, फोन बोलून होते अजून. पप्पा मम्मी.
हो तुझ्यासाठी शृंगार केला नेसून मी पैठणी, हातामध्ये हिरवा चुडा बिंदी माथ्यावरी.
मेहंदीचा फोटोशूट चालू आहे.
तुझ्यासाठी शृंगार केला नेसून मी पैठणी, हातामध्ये हिरवा मेहंदी हाताला तुझ्या नावाची मी लावते रे राजा, घेऊन जाशील ना या राणीला तुझ्या संगतीन राजा.
गावाला कोंबड्या कशा बसल्या बघ.
मेहंदी हाता.
मेहंदी दाखव. चालला फोटो. मी वैतागले, मी आले केस कापून. दिया माझा फेशियल करशील ना? हा मी काला झाले बघ, सोड्डा पाडेल.
बोलते एक डोळा दाखवायचा नाही, डाकू मंगल सिंग. झाली काढून आता भरल्या बांगड्या. आम्हाला काही कामच नाही आज, आज डान्स प्रॅक्टिस.
कोणती हिची आहे ना पुढची?
काल तुम्ही बघितला असाल मेहंदीचा कार्यक्रम आणि चुडाभराचा कार्यक्रम. तर आज आहे उतना. तर आज इकडं वडे बनवतात, वड जांभूळपाड्याला. तुम्हाला दाखवतो आगरी पद्धतीशी कसं वड बनवतात आणि कसा काय. आपण आपल्या नवरीला भेटू आधी, नवरीला. इथं वाजेची भजी आलेली आहे, वाजेकरांची भजी. वा भजी. यो आहे ना लय मोठा सेलिब्रिटी आहे, सलमान खानच्या पिक्चर मध्ये काम केलंय. आणि
हाय गाईज.
तर तू काय बोलशील?
काय नाही.
उद्या हळद आहे काय सोय बी
नाही, सोय सोय नसते करायची.
नसतं करायची ना? मांडवण जाऊ चला, वडे बनवतो तिथं.
चला. चला गाईज.
हे बघा ब्लॉग टाकते डायरेक्ट. हा फुल सोय ना. चला चला लोकांची करा.
ए प्रीत, पाहिजे तुला?
काय तशी वड चालताना वड कसं वड चालला तर शिकवा मला. कसं वड नुसतं टाकायचं का? बघा पब्लिक आलो. नवरी बघा बघणार आहो काय वड कसं चालतं.
हा, वड कसं काढतात?
मला लाज वाटतं एवढी माणसं बघताना अशी. लय लय काम करतात, फक्त व्हिडिओ व्हिडिओ चालू केल्यावर काम करत येतात.
का असं आले का?
नाही बरोबर, डबल डबल डबल. हा बोलो जुबा केसरी या विमल बोल. लाईक शेअर सबस्क्राईब बोल. हंसिका
इकडे या म्हणजे का?
कट दाखव कट. लाईक शेअर सबस्क्राईब बोल. कला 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 असा लाईक बोल, लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय. बोलते मी एवढा काम केला, माझा चार किलो वजन कमी झाला. कुठं पोट दिसतंय, वजन कुठं कमी झालंय?
व्हिडिओ चालू आहे का?
हा कुठे वजन कमी आलंय?
साडेतीन.
साडेतीन किलो. तीन दिवस काम केला ना बोलतो साडेतीन किलो वजन कमी झाले. कुठं दिसत नाही ब,
वहिनीचा फोन आहे बघ, आज गेला ना.
नाही गेला,
टाकू दे.
टाकू दे. पब्लिक सगळी वडा बनवायला लसूण सोलायला बसलेली आहे.
बघून घ्या कोण कोण कामं करतात.
कोण कोण कामं करतात ते बघ.
मग बरोबर आहे ना? बघ
तुला बोल काय कोण कोण आहे कोण कोण नाही.
व्हिडिओ मध्ये बघणारा बघतील. हे बघा असं घ्यायचं असतं ना, असं सोडायचं. हा झालं वड. गोल गोल बनतात असं, म्हणजे गोल गोल नाही, गोल शेप मध्ये कसं बिस असं घ्यायचं पाणी. हा घेतात, तुम्हाला पण घेतात. नुपूर नावाच्या कुठे आहे? हे बघा नावाच्या पापड्या एन आणि ए नाव ते चालल्या वाकरा तिकडे आला. नुपूर
अतुल.
अतुल. हा हिताला हिताला
आपण आपण
याच्यावर ठेवले. बसलं लसूण सोलाला, छोटे मोठे काम. ही बरोबर दिसत ना जरा नाव. हा सगळी मेहनत करतात. मग ही श्रावणी यांची आई आहे. तर चला यांचं काम चालू राहून द्या, आपण आपला काम करायला जाऊया.
घेतलीस ना तर कान फाडान माझे.
पार्लर वालीचा गेर फायदा करून चाललाय. मी पोर होते ना, आम्हाला काय गरज नाही मेकअप बिकअपची. यांची डान्सची प्रॅक्टिस बघा. आज उठणार ना, आज नाचतान. नवरा पाहिजे मला राजासारखा नवरा
दिया पका सोलू नको ना तर लाल होईल तोंड.
फोड्या घालवाला गोरा व्हायला
गाई धुणे जा बस झाला.
बाई गोरा झाला. बघितला पापड्या चालल्या. तर आता आहे उतना आणि संगीत मीन्स डान्स. काय डान्स तर झाला ना माझा. बघू ऑन the spot नाचलो तर कसा बिसा नाचल, तुम्हाला दाखवेल कसा काय येते मी. तर बघू नाचलो चुकलो बिकलो तर जरा समजून घ्या. पण बाकीच्या पोरींचा डान्स बसले मस्तपैकी, आमचा नाही बसला पोरांचा. मी आणि प्रीतच आहे, बाकीचा लाजतात. काय लाजाचा नाचाचा. उद्या माझ्या हल्दीला तो नेक्स्ट ब्लॉग येईन. ब्लॉग
नवरी कॉपीराईट लागल.
सो गाईज, नवरीचा रील्स बघायला बघ बनवायला बघा कसा कुठे कुठे चालायला लागतं. मानवाच्या हिला हिच्या मागं मागं चालतो मी. आता मला पाठी चालवतं, थोड्या दिवसांनी नवऱ्याला चालवल ना नु पुढे. हा यो नालायक माणूस आहे. यो कुर्ता घ्यायसाठी तिकडे गेला, पण सगळा कार्यक्रम झाल्यावर आले.
काही
मुलगी पसंत आहे, तिच्या गळ्यातली चैन पसंत आहे.
अरे तो कामा करे नाही, नुसता व्हिडिओ करायला ठेवला याला.
नेमकं तुम्ही याला तुला या- याला बोलवलं कशाला तुम्ही परत?
हे बघा, सिकंदर दादा आलेला आहे. तर दोन शब्द यांचा डान्स बघा, ते तू खास आलाय एवढा रामशी. तर काय श्रेय कुठे आहे?
मी नजर काही पण सांग तू, काही पण माग तू, होणारी बायको हे डोक्यावर पदर. आई ग.
कमान कमान सर्कस. Hello hello, live एक सेकंड. स्वरा इथं बघ, इथं स्वरा असा तरी आपण कधी तिकडे जात आहे. हा, आपण पळू, चल तिकडून. आपल्याला येत नाही बाई. इथे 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 इथे.
सोनू, मी कामात आहे, थोड्या वेळात तुला कॉल करतो.
थोड़ी देर च करदा हर फोन ते कहना है कि प्रधान मंत्री मैं बिजी तो रहना है, बिजी तो रहना। तेरे फोन च मेरे ना अगे एक दिन भी भरले तू भले सोने जाना पडना करले तू भले सोने।
जाऊ चुकलो डायरेक्ट झोपायला जायचं का? जाऊ चुकलो तर चुकलो, जाऊ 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 चुकलो तर डायरेक्ट झोपायला. बाबू आपल्याला जायचंय.